नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये एक, अ, आपली अपडेट जी आहे, ओके, अ, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं आपण बघितलं असेल, सर्वात महत्त्वाचं एक्झाम डेट जी आहे ती आपली, अ, वाढलेली आहे. एक्झाम डेट ही, अ, सव्वीस डिसेंबर झालेली आहे. ओके, लक्षात ठेवायचं आपल्याला. अ, बाकीचे मुद्दे तुम्ही जर बघितलं असेल तर यामध्ये, अ, त्यांनी काही अपडेट दिलेले आहे. ओके, अ, स्थापत्य अभियांत्रिकी पदविका दर्जाचे प्रश्न याऐवजी अभि-, यांत्रिकी अभियांत्रिकी पदविका दर्जाचे प्रश्न असं वाचायचं तुम्हाला. ओके, स्थापत्यऐवजी तुम्हाला काय वाचायला सांगितलं नाही, यांत्रिकी अभियांत्रिकी. ओके, येस, यामध्ये काही काही मुद्दे त्यांनी सांगितलेले, अपडेट काय काय करायचं आहे तर. आणि त्यांनी असं पण सांगितलेलं बघा, ज्यांचं लिपिक टंकलेखक आहे, ओके, तर त्यांनी काय म्हटलं बघा, इथे एक महत्त्वाची, अ, मुद्दा त्यांनी दिलेला आहे की, अ, निवडणूक कर्मचारी, पदवीधर, पदवीधारक, अ, अंशकालीन कर्मचारी या सर्व घटकातील उमेदवारांना जर कनिष्ठ लिपिक, लिपिक नी, अ, नी टंकलेखक या पदावर नियुक्ती मिळाल्यानंतर दोन वर्षाच्या त-, टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील असं त्यांनी म्हटलं. म्हणजे कर्मचारी वगैरे असेल त्यांच्यासाठी अपडेट त्यांनी दिलेली आहे. ओके, आणि इथं सांगितलेलं की सरळ सेवा, अ, ऑनलाईन पद्धतीने भरण्याकरता अर्ज जे आहे तर त्याचं, अ, ही वेबसाईट आहे. ओके, आणि अर्ज मागवण्याची मुदत ही एकोणावीस डिसेंबर होती. ओके, पण त्यांनी किती केलेली आता, तर सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरलेला नाही त्यांनी फॉर्म भरायचा आहे. ओके, आणि व्यवस्थित प्रॉपर फॉर्म भरून तुम्हाला सबमिट करायचा आहे. ओके, ही आताची अपडेट आहे. ओके.